King of Salangpur. Hello मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे aniket mhatre YouTube चॅनलवर. आज आमची ट्रिप आहे, 7 ते 8 दिवसाची ट्रिप आहे, गुजरात, राजस्थान आणि हरियाणा. नक्की तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ना, रोज नवीन एक ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. डायरेक्ट भेटू आता, बघू आमची कशी काय पॅकिंग होते. चल बाय बाय, आपण डायरेक्ट भेटू 8 दिवसानंतर.
हॅपी जर्नी बोल.
अरे 500 रुपये द्या, हॅपी जर्नी काय बोलते. हां तर bye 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 aunty. अरे
बघ आता पैसे मागते, जा कल्याणचे घेऊन ये लवकर कापूजावर.
<laughs> आता बॅगी बिगी लावल्या भरत, अजून 2 गाड्या बाकी आहेत, इनोवा आणि फॉर्च्युनर. आता निघतो आम्ही अंशा, गाड्या आल्या ना. आमचे पिंटू भाऊ सोनालेवाले, तुम्ही आणत ना, तुम्हीच आण मेन. आता निघता आलो अंकलचं इथं. आता इथली आमची ट्रिप चालू होते, बरंच डेस्टिनेशन आणायचे. चल गुरुया का
बाय.
आपला आता म्हणून आता प्रवास चालू आहे, ते कसा वाटते तुला?
खूप आनंद होता. पुढे जाऊन बघूया कसा काय.
सगळे पोरं पण एकत्र आपले.
तेच अजून आपली मुलं कमी झाली 4 जण, नाहीतर अजून मजा असते.
बाद्या का तुझा कसा काय मनस्थिती?
माझा कसा आता 9 वाजतील ना, तसा कालोख पास करेल तसा मला अनुभव येईल.
बरं वाटेल का? आपले भाऊ नाखिल आमचे मेन, त्यांना ही बुलेरो दिले चालवायचे, त्यांचा सामान पण आहे ना. पवन एकदम असतो नुसता.
हे करायला पाहिजे का तुला आम्ही काय?
आपल्या गाण्यांचं चौथं
डिझेल बिझेल टाकून आम्ही निघतो. आमच्याबरोबर आहे मोनित चौधरी, अमोल म्हात्रे, राहुल भाऊ, आमचे सोनालाचे भाऊ अक्षय भाऊ. कसा का अक्षय भाऊ?
आता काय बरा वाटते. आता पुरं बघू कसा प्रवास होतो, त्या हिशोबात आपल्याला समजेल.
समजेल. चला आता इथल्या डायरेक्ट आमचा वाटते ना लास्टची नाईट इथं आहे हरियाणा, त्यांच्या परत सगळं आहे ना. आता पहिल्याच दिवशी आम्ही पोचणार आहोत सारंगपूर वाटते बहुतेक, माहिती नाही, जसा टाईम होईल तसा. चला निघतो आता. इथं नाश्ता दिलता. राहुल भाऊ कोण होते देवी देवी?
माझी सासूरवाडी.
सासूरवाडी आणि आमलेट. माझा उपास आहे, व्हेज मंचुरियन. मस्त चालले प्रवास आमचा आता.
ट्रॅफिकचा मॅप दाखव.
पहिला आम्हाला असं वाटत की आमची भिवंडीत जाम खराब आहे ट्रॅफिकच्या विषयान, पण एक तास झाला आमची गाडी अजून आणशी आली नाही. तसंच एकदम ट्रॅफिकमध्ये एकदम मस्त ना.
बीप कर बीप. ट्रॅफिक.
नको ना. आता थांबलो जेवायला, किस्मत धाबा. बघू आहे जेवण, आमची किस्मत बदलते का नाही. ना भूक पण जाम लागली ना, ट्रॅफिक मुले तर एकदम नको नको झाले. का ते कवरी ट्रॅफिक होती
भरपूर.
बरीच ना बरीच. पाऊस पण एकदम जोरात आले ना. विषय असा आला की आमची गाडीची चावी आतमध्येच राहिले. खूप प्रयत्न केले पण निघत नाही.
चला बस चला नंतर बघ.
असं वाटतं आता काचबीच काहीतरी फोडावं लागेल, कारण की ऑप्शन नाही काहीच ना. पाऊस आले जोरात. प्रयत्न चालू आहे भाऊचा, प्रयत्नांना साथ मिळू दे.
हा घाल सावकाश.
आरपार आहे तो काही लागत नाही त्याला.
रे आवरी जातो तरी पण
<laughs> आरपार येऊन पण काही येत नाही.
जमते का तुम्हाला?
आदेव आले, आदेव आता खोलून दिलं वाटते.
तर मी करेल.
ते तिथं घाल, ती फुटली तरी चालेल.
ती कुठली तरी चालेल. आणि माणसं लॉक खोलू ना.
बेकार काम झाले जरा. आता वाटे लास्ट ऑप्शन आहे का काचच फोडावं लागेल. बरंच काही बी साहित्य आणलं टेस्टर पण. आता पंख्याचे पाती आणले त्याने.
डायरेक्ट खाली आते. ते पण नाही ना रे, लॉक कसं
पंख्याच्या पातीच्या काही जमत नाही पण या हॉटेलवाल्याने पण बराच काही बी आणून देते बस आम्हाला, पण तरी पण नाही खोलत. आवड काही बी असून पण. कालिका माते आहे की ना खोलला एकदा बिना काही खोलता बिलता.
जय आता हा बरोबर काम केला का नाही?
डेंजर काम आहे रे तुझा. ऐसा कैसा
तुझा कैसा भाऊ डोका लागते त्याला.
तो डोका तुझ्या आहे.
रबर लाव.
अखिलदा जरा टेन्शन मध्ये होता का गाडी तो चालवत होता म्हणून, पण तसा काही विषय नव्हता.
मना घाम फुटला आता. रबर नाही म्हणाला होता बाई.
त्या शेटने सांगलेला काच फोडा चालल, पण खोलला बिना काही करता, काही फोडता बिरता. मास्टर माइंड हाय.
आता
आता मुतून देतो एकदम मस्त क्लिअर. या ब्लॅक फिल्म मुले गाडी 60-70 60-70च चालत होती. रोडला जरा पाणी होतं, त्याच्यामुळे खड्डे समजत नव्हतं. एकदम बेकार काम. ड्रायव्हर पण आतमध्ये आहे, यायला पाय बी नसेल मोरला तर बरं आहे. हा या आयवाच्या आतमध्ये ड्रायव्हर पण आहे, पाय डायरेक्ट अटकला होता ना रे. दिसत नाही, एकदम बेकार काम झालं. पण आतमध्ये तर आहे.
त्याच्यावर सर ना डायरेक्ट.
यो डंपर एक बंद पडलेला, त्याच्यामुळे ती गाडी जरा ठोकली, तो मागच्या येऊन डायरेक्ट बुका. आता यांचा प्रयत्न चालू आहे का ही जागा की जरा गाडी पुरं जेवावी जाम आहे. हा गाड्या थांबवण्याचा एकच उद्देश का जर इथं गाड्या थांबल्या नाही तर तो ड्रायव्हर त्याच्यावर कोण लक्ष पण नाही देणार, तर त्याला पण जरा वाचवायला पाहिजे.
स्वामीला अटकवली वाटते आता.
मग रात्रीच्या आवरी बरा मदत येणं जरा मुश्किल आहे. जर आली तर जरा बरा होईल. आली जरा धावत काही ते काका फोन घेऊन आले वाटते. यांचा तर प्रयत्न झाला, मग यांना काही जमत नाही ना. पोलीस आले आमचं ते तर एकदम ढिल्ल ब्रेक सोडले, चालली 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 आलो रे पुरं.
हँड ब्रेक सोड. आता मलाच जाऊन करायला लागेल. सिंगल वन हवी.
सिंगल रोड आहे, तुटल असं वाटते. जमल का?
मला पाहिजे.
बोलो जय बाबा की यार मार नाही जरा जमते का नाही तर एक याच्यावर नेत लावले,
पला पला नाही तुमच्या ह्याच्या अंगावर येईल ती.
पावर नाही घेत वाटते.
जमला जमला
जमला जमला नेत लावली सिंगल.
जमला जमला भाई.
माणूस गाडी कुठे मग.
काय तर निघले का नाही. एकदम बेकार काम झालं या ड्रायव्हरचा. अख्खी केबिन त्याचे डायरेक्ट पोटावर आले. त्याला काही पळायला पण चान्स नसेल भेटला तरी कारला बरेच जण ट्रक बी आले ना, क्रेन ॲम्ब्युलन्स पण आले. 13-14 तासांचे एकदाचा पोहोचले आम्ही salangpur हनुमान मंदिर. एकदम जरा बरं वाटतं, आंघोळ बिंघोळ करून डायरेक्ट दर्शनाला जातो. त्यांची जरा जरा झोप पुरी झाली फक्त अमोलला सोडून कंटिन्यू भावानी गाडी चालवली आमच्या. काय रे झोप नव्हती येत का तुला?
अजिबात झोप नाही आली.
रेडबुल का कमाल का?
नाही, रेडबुलचं नाही, अजून पण मी चालू शकतो गाडी. परत जायला सांगितलं तर.
हनुमानाचं दर्शन ठेवायचं आहे म्हणून.
नक्कीच नक्कीच घेऊ. आता फ्रेश होऊ, दर्शन घेऊ आणि मग आराम करू.
चला असं काहीतरी करू. 2-3 तासाची झोप घेऊन एकदाचा दर्शनासाठी चाललो आता ना. बॅगे टाकत चाललो गाडीने. बघू आता कवरी करते दर्शनासाठी. सगळी मस्त टायमावर रेडी आल्या आणि वाजल्यान 2. जेव्हा बिवा आमचा पत्ता नाही चालल्या काय बरं चाललो ना आपण.
हो हो.
सगळ्यांचे चेहरे एकदम मस्त खुश आहे सगळी. आणि हनुमानाचा दर्शनासाठी खास करून आद्या आता कसं काय.
बजरंग बलीच्या आपण दर्शनाला चाललोय आता. चला आता दर्शन घ्यायचा, नंतर आपला खानापिना चहा पुण्य.
चला अजून <laughs> बाकी तर पुढे गेला वाटते, दिसत तर नाही अजून.
मंदिर वाटते, मंदिर बंद आहे का?
मंदिर बंद आहे. 3 3:30 वाजेपर्यंत थांबायला लागेल आता.
3:30.
आपण लेट उठलो म्हणून मंदिराचं जरा हे झालं.
चुकला का टायमिंग आपला?
मग
आता तोपर्यंत फोटोशूट तरी करायला लागलं वाटते ना. मंदिर वाटते कितीला बंद झालं माहिती नाही, पण 3:30 वाजता खोलल ना. हे आपल्या VIP pass आहे ना दर्शनाचं, त्यावेळी सांगितलं 3:45 वाजता या.
VIP pass आहे. VIP pass कसं आहे रे आपला?
तुम्ही चला आता. हा, गर्दी असे बहुतेक असं वाटतं काय कमी आहे. दर्शनासाठी भाविक भक्तांची लाईन चालू आहे वाटते. आपलं दर्शन VIP आहे ना? VIP आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो. बघू, VIP ID pass आता बरं 3 वाटते, कारण नाही की अजून एक आमच्या भाऊंचा डायरेक्ट अक्षय बाजीराव पाडेल.
एक पर्याय आहे
तुमचा जो स्टोर आहे ते सगळं इथं आयुर्वेदिक अगरबत्त्यापासून जे काय असते सगळं भेटेल. नाही जेवणासाठी आहे, भोजनालय
घेतला.
ना. फक्त 5-5 लोक सोडतान. पहिला माया कसा गेला, आता हे बाकी आहे. दर्शन एकदम मस्त आला, गर्दी पण कमी प्रमाणात एकदम ना. 5 एकदम चालते, पण ते 5-5 5-5 लोक नेतात. त्यांचं दर्शन घेऊन आले नाही आता भारी आला. हनुमानाचं दर्शन घेऊन कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मनतृप्त दर्शन घेतलं आणि पुरा मनाची मनोकामना पूर्ण होईल असा मला अंदाज वाटते. आणि सगळ्या लोकांना आणल्या आम्ही दर्शन करून एन्जॉय, आता याच्या पुढे एन्जॉय करणार आहोत.
चला हर्षद काय आहे?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता इथून आम्ही चाललो सोमनाथ मंदिरला.
सोमनाथ मंदिर.
रात्री पोहोचू तिथे.
आणि पुढचा सरपंच आपलाच आहे.
आणि हे विनयच आहे आमचे मित्र, ते पुढचा काय दोन शब्द बोलतील.
बोला, तुम्हाला काय बोलायचं?
आता खारबावचे सुप्रसिद्ध आणि एकदम सर्वांना मानणारे आदरणीय आपले महेंद्र पाटील साहेब यांच्या जोडीला आपण आलेलो आहोत. त्यांनी आम्हाला खूप चांगली यात्रा करून दिलेली आहे.
7 ते 8 दिवसाचा.
याच्या पुढे आमचा कार्यक्रम चालू राहील. आपण पुन्हा भेटू.
चला ठीक आहे, पुन्हा भेटू, कंटिन्यू राहा.
पिंटूजी आहे ना, पिंटूजी.
तर पिंटूदा काय बोलतच नाही ना.
ए पिंटू शेट, पाहिजे पाहिजे जरा दोन शब्द बोल ना काहीतरी.
आता तर रोडला आम्हाला दिसते डॉमिनोज पिझ्झा. मग आता काय पिझ्झा घ्यायची इच्छा, पण गडबड झाली म्हणे आता व्हेजच पिझ्झा.
नॉनव्हेजचे भरोसे आम्ही आलतो ना या व्हेज पिझ्झा हाऊसान जरा झेल आहे.
मैं ब्लॉग ज़्यादा देखता हूँ यूट्यूब में मेरा सब.
शपथ शाळेला आता आले गुजरातमध्ये ना आवरा हाऊसान आले भाऊ, यायला पहिल्यांदा भेटले ना, तर वाटते मस्त बरं. नाही आलं पिझ्झा घ्यायला, पण तिथं नॉनव्हेज पिझ्झा नाही, बघू आता व्हेज भेटते का नाही. म्हणलं पिझ्झा खाऊ सगळा ठीक आहे, पण विषय असा आहे काय व्हेजच पिझ्झा आहे.
अरे आजचा दिवस व्हेज खाऊ या.
<laughs>
तुम्हाला कुठला पिझ्झा पाहिजे?
अरे बापरे, ऑर्डर दिले भाऊ आम्ही.
अजून एक घेऊया.
अजून एक येतो, ठीक आहे चल मग. तर भेटले त्याच्यापेक्षा घाईयाची झाली का माया कसं काही बोललं नाही पाहिजे, कारण की प्रत्येक टायमाला आमचीच गाडी लेट कंची ना कंचे कारणावाले असते. आता पण लेटच झाले. आमच्या गाडीतला एक मेंबर गेले ना, आमच्यासोबत आहे पिंटू भाऊ सोनालेवाले.
नमस्कार.
नमस्कार. आता पोहोचलो रूमवर ना. चला हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेव्हा बाय बाय, राधे राधे.